माणसं जोडणारी माणसं हे ब्रीदवाक्य घेऊन शहरासह ग्रामीण भागातील शेवटच्या माणसाच्या हातात मोबाईल पोहोचवणारं बीएसएनएल अस्तित्वासाठी संघर्ष करत आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर आपलं बस्तान बसवलेल्या खाजगी मोबाईल कंपन्यांच्या स्पर्धेत आपलं अस्तित्व टिकवून ठेवलेली बीएसएनएलची सेवा आता खाजगीकरणाच्या उंबरठ्यावर उभी आहे. आज प्रत्येकाच्या हातातला मोबाईल केवळ संवादाचं साधन राहिलेला नाही, तर मनोरंजन, माहिती आणि डिजिटल सेवांचा चालता बोलता खजिना बनलाय. खाजगी कंपन्या येण्याअगोदर दूरध्वनी सेवेसाठी बीएसएनएल हेच एकमेव नाव होतं. गावोगावी टेलिफोन एक्सचेंज, पीसीओ आणि लँडलाईनच्या माध्यमातून बीएसएनएलनं देशाला जोडण्याचं काम केलं. आज स्पर्धेच्या युगात बीएसएनएल अनेक अडचणींना सामोरं जात असलं तरी ग्रामीण आणि दुर्गम भागात अजूनही बीएसएनएलचं नेटवर्क लोकांसाठी आधारवड ठरतंय. इंटरनेट सेवा, मोबाईल कनेक्टिव्हिटी अशा सुविधा कमी दरात उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न बीएसएनएलकडून सुरू आहे. काही वेळेला तांत्रिक अडचणींमुळे ग्रामीण भागात ही सेवा खंडित होत असली तरी बीएसएनएलनं सर्वात पहिल्यांदा मोबाईल टॉवर उभारल्यानं त्यांच्या ग्राहकांची संख्याही अधिक आहे. आता ग्रामीण भागात खाजगी कंपन्यांनीही आपलं जाळं विस्तारण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळं बीएसएनएलचे ग्राहकही खाजगी कंपन्यांकडे वळू लागले आहेत. सरकारी पाठबळ, 4G 5G सेवांचा विस्तार आणि तांत्रिक सुधारणा झाल्यास बीएसएनएल पुन्हा एकदा स्पर्धेत ताकदीनं उभं राहू शकतं. मात्र डिजिटल भारताच्या प्रवासात ग्रामीण भागाला जोडून ठेवणाऱ्या बीएसएनएलचं भवितव्य नेमकं काय असेल हे येणारा काळच ठरवेल.